शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. कलिंगड पिकाचं हार्वेस्टिंग चालू असताना आजचा आपण हा व्हिडिओ देत असताना फळाची साईज, चकाकी, गुणवत्ता आणि शुगर आपण कशा पद्धतीने मिळवली या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देत असताना आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटला ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन केलेलं होतं ते आपण त्या शेतकऱ्यासोबत आहोत. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव राजू गोपाळ गावडे,
गाव,
गाव रानमळा कडूस, खेड, जिल्हा पुणे.
तालुका, आपला मोबाईल नंबर सांगा महाराष्ट्रातील इतर शेतकरी बांधवांसाठी.
माझा मोबाईल नंबर आहे 8888296975.
तर मित्रांनो, आपल्यासोबत व्यापारी पण आहेत. तर दादांना माझा प्रश्न असा राहील, आजपर्यंत तुम्ही जेवढे प्लॉट पाहिले तर त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक वाटला साईजच्या बाबतीत, गुणवत्ता आणि त्याचबरोबर शुगर?
बरोबर. तुमच्या इकडं म्हणजे वातावरण चांगलं असल्यामुळे तुमच्या इकडं मी आता बऱ्याचशा ठिकाणी माल घेतले इकडं, तर मला तुमचा हा माल असा वाटला का तुमच्या या शेतामध्ये 2 किलोच्या खालील फळं कमीत कमी 2 एकरचा राणा आहे हे, त्याच्यात मिनिमम 1 टन सुद्धा माल निघणार नाही.
हां हां हम्म हम्म हां हां हां
सगळी साईज 4 ते 5-6 किलोची साईज आहे. एवढा छान रिझल्ट आहे. आणि हा माल आहे ना,
कापून दाखवा ना एक आपल्या शेतकरी बांधवांसाठी.
हा माल सिंबाचा माल आहे.
हां हां
हा माल आहे ना खूप छान आहे. मी तुम्हाला हे फळ कापून दाखवतो, हे तुम्ही पहा.
कापून दाखवा ना. मित्रांनो, हे व्यापारी बांधव आहेत नारायणगाव गावात, जुन्नर तालुक्यातील नारायणगाव गावातील सुप्रसिद्ध व्यापारी आहेत. तर त्यांचा आजपर्यंतचा अनुभव काय आहे दादा, आपला आजपर्यंतचा अनुभव?
माझा आजपर्यंतचा अनुभव असा आहे की जेवढे प्लॉट बघितले पण हा इतका अतिशय प्लॉट सुंदर शेतकऱ्यांनी पिकवला आहे या, तर खूपच छान, गोडी वगैरे खूप छान, शुगर तर एकदम बेस्ट.
हां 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 तर आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटला आपण मार्गदर्शन केलेलं आहे, तर दादा आपण आजपर्यंत तुम्ही इथून मागं टोमॅटो पिकात मार्गदर्शन घेतलं, काकडीला आता चालू आहे, कारल्याला पण चालू आहे, कलिंगडाचा प्लॉट आज हार्वेस्टिंग होतोय. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकरी बांधवांना काय सल्ला द्या?
हो, आम्ही आत्तापर्यंत ऑनलाईन जे हे घेतलं, शेड्यूल घेतलेलं आहे, व्हॉट्सअपला मला येत होतं, मी त्याच्यानुसार सगळं मार्गदर्शन केलेलं आहे.
व्हॉट्सअपला यायचं तुम्हाला, हां हां हम्म हम्म.
त्याच्यामध्ये मला आजपर्यंत इतका म्हणजे पहिल्यांदाच जास्त रिझल्ट मिळालेला आहे.
तुम्हाला शेतीतला दीर्घ अनुभव, एक 7-8 वर्षाचा कलिंगड पिकातील अनुभव असताना सुद्धा तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेककडे प्लॉट रजिस्टर केला, तर याच्या मागचं कारण काय होतं तुमचं?
नाही, आत्तापर्यंत तसं ह्या वर्षी चालू वर्षी मला एकदम अतिशय जास्त प्रकारे हे मिळालेलं आहे, जास्त मार्गदर्शन घेतलेलं आहे मी त्यांचं.
हां हां.
त्यांच्याकडून मला भरपूर असं काही जास्त आवरेज भेटलेलं आहे यावर्षी.
तर तुम्हाला मी ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन करत होतो.
तर चांगल्यापैकी भेटत होतं मला. आत्तापर्यंत माझं प्लॉट कुठल्याही प्रकारे खराब वगैरे असं काही झालेलं नाही. हार्वेस्टिंगपर्यंत आहे तसं प्लॉट टिकून राहिलेला आहे.
बाकीच्यांच्या इथं आजूबाजूच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
नाही, बदल होऊ शकतो, कारण आपल्या प्लॉटमध्ये काय तसलं काही व्हायरस वगैरे हा वेळ नाही, असला काही प्रॉब्लेम आलेलाच नाही.
विल्टिंगचा प्रॉब्लेम काय, व्हायरसचा वगैरे काय आला का? तर महाराष्ट्रातील इतर जे शेतकरी बांधव त्यांच्यासाठी काय सल्ला राहील?
नाही, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन घ्यावं असं माझं मत आहे.
व्यापारी बांधवांना एक माझा शेवटचा प्रश्न असा राहील, जे महाराष्ट्रातील कलिंगड उत्पादक शेतकरी, तुम्ही खूप मोठे व्यापारी आहात नारायणगाव गावातील, आपल्या जुन्नर तालुक्यातील, तर त्या इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तुमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सल्ला असेल?
बरोबर. ओके ओके. व्हिडिओतून एकच सांगू शकतो का ह्या शेतकऱ्यांना नाव राजू गावडे, त्यांना विचारून बाकीच्या शेतकऱ्यांनी सल्ला घ्यावा व त्यांना ज्यांनी मार्गदर्शन केलंय तर त्यांचा पण त्यांनी सल्ला घ्यावा. ज्यांच्याकडून खते औषधं हे घेतात त्यांचा पण सल्ला घेतला पाहिजे, म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांना हे उत्पन्न मिळेल.
बरोबर आहे. आजपर्यंत जेवढे तुम्ही ह्या वर्षीचे प्लॉट पाहिले बऱ्यापैकी विल्टिंगमध्ये 50-60% ते विल्टिंगमध्येच गेलेले होते.
100%.
तर ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला आल्या आल्या बोलले तुम्ही, काय रेटने सौदा झाला?
हा मी घेतलाय 10 रुपये 75 पैसे.
10 रुपये 75. ह्या वर्षी ती मी तर म्हणा सगळ्यात तुमची खरेदी टॉपची खरेदी झाली असेल.
टॉपची खरेदी, टॉपची खरेदी माझी, कारण माल पण तसा आहे ना.
इथून माग हां हां. बाकीच्या खरेदी काय झाल्या?
बाकीच्या खरेदी 9, 9.5, 10 रुपये.
ही डायरेक्ट 10 रुपये 75 पैसे.
हा, कारण माल त्या पद्धतीचा आहे.
हां हां.
मला पैसे नाही राहिले तरी चालेल, पण माल एक नंबर क्वालिटी.
दादा तुम्ही काय सांगाल महाराष्ट्रातील इतर बांधवांसाठी, शेतकरी बांधवांसाठी काय सल्ला राहील तुमचा?
नाही, बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी जे कष्ट केले त्यांच्या कष्टाला फळ मिळाले बऱ्यापैकी चांगलं, नाही का?
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांना एवढंच सांगेल की बुवा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना की गोष्टी म्हणजे काही गोष्टी, बऱ्याच काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, नाही का?
हां हां. हम्म, हम्म.
म्हणजे एकमेकाला विचारल्याशिवाय शेती पुढं नेण्यासाठी खूप काही मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, नाही का?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा माल आता तुमचा मॉलला जाणार ना?
हा सगळा माल माझा मोलला जातो, मला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही या प्लॉटमधून.
तर मी हम्म, हम्म. फळाची जशी ही आपण पाहिलं 60 दिवसाचाच प्लॉट ह्या, 60 ते 62 दिवसाचा असेल ना?
बरोबर. ओके.
62 दिवसाच्या मानाने फळाची साईज जर तुम्ही पाहिली आणि त्यातला आतला गर आणि शुगर पाहिले तर काय सांगाल?
शुगर तर एक नंबर आहे. आता पण जरी कापून बघितलं शुगर 12चीच बसणार याची, 12च्या आतमध्ये याची सिंबाची शुगर भेटणारच नाही.
हां हां.
आणि शिवाय घर वगैरे सगळं चांगलं आहे, बॉर्डर वगैरे सगळं एकदम एकदम उत्तम प्रकारे, काय अडचण नाही.
हम्म, हम्म. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल नमस्कार. आणि चॅनलला जर प्रथम आला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार.